नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता आणि सुकन्या त्या साड्या घरी घेऊन येतात, तर नैनाला त्या साड्या दाखवत असतात. नैना साड्या बघून खूपच खुश होते आणि सुकन्या आणि संगीता ह्या साड्यांची चॉईस करत असतात. आणि तेवढ्यात नैनाच्या मोबाईलवर कॉल येतो रोहिणीचा. तर नैना म्हणते की कलू एक काम कर, माझा तेवढा फोन इकडे दे. तेव्हा कला हा नैनाच्या मोबाईल हातात देत असते. तर नैना बघते की चांदेकरांच्या घरून फोन आहे म्हणून ती संगीता आणि सुकन्या यांना शांत बसवायला सांगते. तर सुकन्या म्हणते की आत्तापासूनच. तेव्हा कला ही नैनाच्या कानाला फोन लावते, तर रोहिणी असते. तेव्हा नैना विचारते की काय म्हणता, कशा आहात तुम्ही? तेव्हा रोहिणी म्हणते की अगं लग्नाची जोरदार तयारी इकडे सुरू आहे, डेकोरेटर्स, डिझायनर सर्व काही येथे आहेत, तुमच्या इकडे सुद्धा अशीच गडबड सुरू असेल. नैना म्हणते की हो ना, आमच्याकडे सुद्धा ते सर्व सुरू आहे. तर रोहिणी म्हणते की ते सर्व जाऊन द्या, मुद्द्याचंच बोलूयात. आणि लग्नासाठी कोणती साडी तू नेसणार, म्हणजे कुठला कलर आहे? तेव्हा नैना म्हणते की माझ्या लग्नाची साडी. तर सुकन्या म्हणते की अगं येलो कलरची आहे. तर नैना सांगते की येलो कलर. विचारते की डार्क की लाईट? तेव्हा सुकन्या नैनाला खुणावून सांगत असते की डार्क. नैना म्हणते की डार्क आणि लेमन येलो कलर. तेव्हा रोहिणी लगेच आवाज देऊन अद्वैतला म्हणते की अरे येलो कलर. आणि नैनाला म्हणते की जरा डिझायनर आलेले आहेत, मी तुला नंतर कॉल करते म्हणून फोन ठेवते. त्यावर ज्या डिझायनर मॅडम असतात त्या म्हणतात की आपण जे उपरणं आणि जे काही धोत्राची डिझाईन आहे आणि जो कलर तो मॅडमच्या साडीशी मॅच करूयात, म्हणजे चांगला इफेक्ट येईल. तर अद्वैत म्हणतो की हो, तुम्ही तिच्याकडून फोटोसुद्धा मागून घेऊ शकता, तुम्हाला कलर हा शेड मॅच करता येईल आणि कॉम्बिनेशनसुद्धा परफेक्ट. तेव्हा सोहम लगेच खुश होतो आणि अद्वैतला म्हणतो की दादा खरंच तू परफेक्ट असा ट्विनिंग करशील रे तू, आणि खरंच ट्रेंडी यंग रोमांटिक आहे तू. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे ट्विनिंग नाही तर एकमेकांना समजून घेणे, आणि असे केल्याने तिला या घरामध्ये पहिलं पाऊल टाकताना वाटेल की आपल्या या घरामध्ये कोणीतरी आहे आणि तेच तर मला आता करायचे, इथून पुढे मला तिची सपोर्ट सिस्टीम बनायचे आणि ते पण आयुष्यभरासाठी. तर सोहम म्हणतो अरे तू नैनावहिनीच्या प्रेमात पडलाय. तर सर्वांना खूप हसू येत असते. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की राहुल सोहम जरा लक्ष द्या, कारण यानंतर तुमचाच नंबर आहे की प्रेम असे करायचे असते. आणि रोहिणी ही अद्वैतला म्हणते की खरंच नैना खूप लकी आहे, कारण इतका प्रेम करणारा तुझ्यासारखा जोडीदार तिला मिळाला. राहुलला मात्र रोहिणीच्या बोलण्याचा राग येतो. तो मनात म्हणतो की मम्मा असे का वागते विचित्र, आणि ती अद्वैतची इतकी बाजू का घेते, नक्की काहीतरी आहे. त्यानंतर इकडे दिनकर घरी येतो तर संगीता आणि सुकन्या त्या साड्या बघत असतात. त्या इतक्या महागाच्या साड्या बघून दिनकरला तर धक्काच बसतो. तो म्हणतो की हे सर्व काय चालले, आणि संगीताला म्हणतो की हे सर्व तू कुठून आणलेस. संगीता उठते आणि अहो असे काय करता, लग्नघर आहे आपले. तेव्हा दिनकर ओरडतो आणि कायम काही विचारले की लग्नघर लग्नघर.
नेमकं एकच बोलत असते, इतकं सर्व काही हे मांडून ठेवले, मग यासाठी पैसा कुठून आणला? पैसे लागतात ह्या सर्व गोष्टींसाठी आणि हे सर्व कोणी आणले, इतके पैसे तुझ्याकडे कुठून आले असे विचारू लागतो. तेव्हा संगीता घाबरतच मी आणले असे म्हणते. तर दिनकर विचारतो की पैसे कुठून आणलेस? सकाळीच मी तुला सांगितले होते की पैसेही जपून वापर, तुझे तर खर्च आणखीनच वाढायला लागले. तेव्हा संगीता पुन्हा म्हणते की लगीन घर आहे, मग खर्च करायला नकोत का? काय केले, फक्त साड्या घेऊन आले आणि सर्वांसाठी मी नवीन कापडंसुद्धा घेऊन आलेत आणि तुमच्यासाठी सुद्धा. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे तू विषय बदलू नकोस, मला एक गोष्ट सांग की तू इतके पैसे कुठून आणले? तर कला दिनकरला शांत राहायला सांगते. तर संगीता म्हणते की कला बघितलेस ना गं बाबा कसे बोलतात. तेव्हा कला म्हणते की अगं आई बाबा योग्यच बोलतात, कारण तू इतके पैसे खर्च कसेच केले, आपल्या हिशेबाप्रमाणे सर्व काही व्यवस्थित चालून देत. तर संगीता म्हणते की तुम्ही दोघंसुद्धा आता बोलायचं बंद करा, कायम तुमचा हिशोब हिशोब चालतो आणि हे सर्व पैसे मी सुकन्या ताईकडून उसने घेतल्याचे सांगते आणि मी सुकन्या ताईला म्हणजे शब्द दिला की तिचा एक एक पैसा मी परत करेल. तर सुकन्या म्हणते की हो भाऊजी, तिने माझ्याकडूनच पैसे घेतले आणि मी तिलासुद्धा सांगितले की पैसे परत करण्याची इतकी काळजी करू नकोस, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित करा. तेव्हा दिनकर संगीताजवळ येतो आणि तू हे असे केले का, आणि सकाळीच तुम्हाला म्हटली होती की काही पैसे तू जमवून ठेवले, मग ते हे पैसे आहेत का? दिनकर सुकन्याला सुद्धा म्हणतो की माफ कर, कारण तुझी काळजी मला समजू शकते, परंतु इतके सर्व काही कर्जही करते, कारण हे कर्ज मी कसे फेडणार आणि तुझे पैसे सुद्धा. तेव्हा संगीता रडायला लागते आणि अहो असे काय करता, मुलींचं लग्न म्हणजे आपलं ते आईवडिलांचं स्वप्न असते आणि जेव्हा लेक जन्माला येते तेव्हा आपण काय म्हणत असतो की बेटी ही धनाची पेटी, मग आपली मुलगीसुद्धा एका राजवाड्यात जाते, मग आपण का असे वागायचे? आणि जेव्हा नैली लहान होते तेव्हापासून माझं एक स्वप्न होते, माझ्या या परीचं लग्न मी कुठल्या तरी राजाशी करणार आणि तिच्या नशिबाने हा नवरा मिळाला, मग आपण का माघार घ्यायची? आणि मला असे वाटते की ते चार पाच दिवस बाहेर जाऊन जे लग्न करतात, मग सुद्धा हट्ट मी तुमच्याकडे धरणार नाही, मग तिच्या नशिबाने हे सर्व आले, त्याची वेळ आली, मग आपण का नाही म्हणायचे? सिनेमात जसे लग्न होतात तसेच लग्न माझ्या नैनीचं व्हावे हे जर मला वाटत असले त्यात माझी काही चूक झाली. आणि माझ्या नैनीचंच नाही तर माझ्या कला आणि काजलचं लग्नसुद्धा थाटामाटात करायचं, माझ्या मुलीच्या आनंदासाठी मी काही करायला तयार आहे. म्हणून संगीता दिनकर पुढे खूप रडत असते. तेव्हा कलाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि ती संगीताचे डोळे पुसत, आई तू प्लीज रडू नकोस, नैनाताईचं लग्न आहे ना, मग तुला हवी तेवढी तू मज्जा कर, परंतु असे डोळ्यात पाणी मात्र काही आणू नकोस. म्हणून आपल्या हाताने संगीताचे डोळे पुसते. कला म्हणते की आई मी तर लग्नच करणार नाही आणि काजलच्या लग्नाला सुद्धा खूप अजून वेळ आहे, तोपर्यंत मी खूप काही पैसे जमवेल आणि माझ्या गुंड्याचं लग्नसुद्धा खूप धूमधडाक्यात मी करेल, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तेव्हा संगीतासुद्धा खुश होते. तर सुकन्या पुढे येते आणि संगीताला समजावते की तसंही मला नैनासाठी गिफ्ट तर द्यायचे, मग संगीत हे माझ्याकडून तुला हवे तसे मी तिला गिफ्ट देते आणि तुझी ही ताई असताना तू कशाला इतका स्वतःला त्रास करून घेते ग. तेव्हा दिनकर सुकन्याला म्हणतो की अगं अगोदरच तुझे खूप उपकार आहे आणि आणखीन हे कशाला इतके करते ग आमच्यासाठी. तेव्हा सुकन्या म्हणते की भाऊजी अहो संगीताताईने फक्त पैसे घेतले माझ्याकडून, बाकी काही नाही आणि ते सुद्धा उधार. सुकन्या बोलत असताना संगीता तिच्या हाताला धरते आणि आपण उद्या परवा संगीत करणार आहे असे ठामपणे उत्तर देते आणि सुकन्याला म्हणते की आपण तुझ्या घरामध्ये आपल्या नैनाचं संगीत हे सिनेमातील संगीतासारखं धूमधडाक्यात करूयात. आता लग्नसुद्धा दोन तीन दिवसावर आले, त्यामुळे आपल्याला सुकन्याच्या घरीसुद्धा जायचे आणि संगीताची सुद्धा सर्व व्यवस्थित तयारी करायची, त्यामुळे आपल्याला तयारी करायला नको का? तर सुकन्या म्हणते की अगं कोणी काळजी करू नकास, कारण ऑलरेडी मी अगोदरच माझं घर हे डेकोरेट करून ठेवलेले आहे. म्हणून संगीता, सुकन्या आणि काजल त्या साड्यांचा पसारा आवरून तिकडे सुकन्याच्या घरी जाण्याची तयारी करत असतात. तर कलाही संगीताला आवाज देते. तेव्हा संगीता म्हणते की अगं आता आई वगैरे काही नाही, आपल्याला तिकडे जायची तयारी करायची, तू सुद्धा लवकर तयार हो. आणि तेव्हा दिनकर आणि कला एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे अद्वैत हा सोहमच्या हातामध्ये काही ड्रेस देत असतो आणि आपले कपाट हे व्यवस्थित आवरत असतो आणि सोहमची मदत घेत असतो. आणि त्याच वेळेस तेथे रजनी आणि सरोज येते. तेव्हा ते काम करताना बघून त्या तर खुशच होतात. तर अद्वैत म्हणतो की तुम्ही आल्याच आहात ना, मग हे काही बॉक्स घ्या, कारण त्यासाठी मी काही नैनाला साड्या आणि ड्रेस मागवलेले आहे, ते कसे आहेत ते मला सांगा. तेव्हा रजनी म्हणते की अरे ते तर बघायची गरजच नाही, कारण तुझ्यासारखा नवरा मुलीला मिळणं म्हणजे खरंच भाग्याची गोष्ट आहे. तेव्हा सरोजसुद्धा म्हणते की हो, मला खरंच तुझे खूप कौतुक वाटते, कारण बिझनेसमध्ये सुद्धा तू प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाईने प्रामाणिकपणे हे सर्व करत असतो आणि तुझ्या स्वतःच्या गोष्टीमध्ये सुद्धा. तेव्हा सरोज विचारते की अद्वैत तू एक काम कर आणि नैनाला हवा तसा आपण या रूमचा सुद्धा इंटेरियर करून घेऊ शकतो, तू तिला कलर कॉम्बिनेशनबद्दल विचारून घे. तेव्हा सोहम म्हणतो की अगं काकी हे काय बोलतेस तू, दादा तर चक्क प्रेमात बुडालाय, कारण नैना वहिनीसाठी तो काही पण करू शकतो, अख्ख्या चांदेकर फॅमिलीच्या घराचे सुद्धा तो इंटेरियर करून घेऊ शकतो. मी तर असे ऐकले की लोक प्रेमात पडतात, परंतु हा तर अख्खा प्रेमात बुडालाय. फुल कॉन्फिडन्स आहे मला की दादा नैना वहिनीसाठी काही पण करू शकतो. तेव्हा अद्वैत सोहमला म्हणतो की काय म्हटलास तू, आणि सोहमच्या मागे लागतो. त्यानंतर इकडे संगीताची पूर्ण तयारी चालू असते आणि ती नैनाला म्हणत असते की अगोदर फोन तू बाजूला ठेव, तुझ्या सर्व काही ज्या वस्तू लागतात त्या घेतल्या का? तर नैना म्हणते की हो. तर कला काही ड्रेसही नैनाच्या हातात देते आणि तिचा जो आवडता ड्रेस असतो तो सुद्धा नैनाला तिची आठवण म्हणून देते. तर नैना म्हणते की अगं हा तुझा आवडता ड्रेस आहे, तर कला म्हणते की माझी आठवण म्हणून. तेव्हा नैना खुश होऊन thank you बोलते. तेव्हा काजू म्हणते की अगं ती तिकडे गेल्यानंतर जुने कपडे थोडेच घालणार क, तो चांदेकर तिच्यासाठी नवीन शॉपिंग बॅग, शूज वगैरे सर्व काही घेऊन देईन, तुम्हाला माहिती आहे का? आणि हो की नाही दीदी असं नैनाला म्हणते. आणि त्यामुळे मला असे वाटते की ही जे काही तिकडे नेते ना त्याचीसुद्धा तिला गरज नाही. तेव्हा संगीता म्हणते की अगं काजू तू शांत हो, माहेरची आठवण असते, तुला इतक्यात नाही समजणार हे. तेव्हा नैना बॅग भरायला घेते तर संगीता म्हणते की अगं थांब, अगोदर हळदी कुंकू वाहून दे. तर कला ही करंडा घेऊन येते. तर संगीता त्यावर हळदी कुंकू वाहते आणि सर्वजणी ह्या पूजा करून स्वतःच्या म्हणजे कपाळाला हळदी कुंकू लावतात आणि परत नैना ही बॅग भरायला घेते, तेवढ्यात फोन येतो. तेव्हा सुकन्या ही नैनाला चिडवते, कारण अद्वैतराव हे सारखे सारखे फोन करतात, त्यांना नैनाशिवाय करमतच नाही असे वाटते. तर नैना ही लाजते आणि सर्वजणी शांत बसा म्हणून नैना फोन उचलते. तेव्हा अद्वैत नैनाला विचारतो की तुला आपल्या रूममध्ये कुठल्या कलरचे पडदे, काही डेकोरेशन वगैरे काही चालतील. तेव्हा नैना मनात म्हणत असते की कशाला इतकी तयारी करतो हा, मी तर त्या रूममध्ये राहणार सुद्धा नाही. तेव्हा अद्वैत नैनाला म्हणतो की काय? तेव्हा नैना म्हणते की अरे कलर कोणते पडद्याचे लागतील त्याचा मी विचार करते. तेव्हा नैना लगेच फोन आपला म्यूटवर ठेवते आणि कलाच्या हाताला धरून तिला बाजूला घेऊन येऊन सांगते की अगं फोन तर म्यूटवर आहे आणि अद्वैत मला विचारतो की त्या रूममध्ये नेमकं पडदे कोणत्या कलरचे असतील आणि कलरचे सुद्धा तो विचारतो. तेव्हा मला तर काही काय सांगावे ते सुचत नाही, तुझं चॉईस खूप छान आहे त्यामुळे तू मला प्लीज सांग. तेव्हा कला ही नैनाच्या कानामध्ये सांगते. तेव्हा नैना अद्वैतला सांगते त्यांचे क्रीम कलरचेच पडदे मला खूप आवडतील आणि त्यावर अशी नाजूक फुलांची डिझाईन. त्यावर अद्वैत पुन्हा नैनाला विचारतो की त्यावर वॉलपेपर कोणता, परंतु नैनाला ते सुद्धा सांगता येत नाही आणि ती पुन्हा फोन म्यूट करून कलाला हे सर्व विचारते आणि अद्वैतला सांगते की छान असा टेक्चर असलेला कलरचा वॉलपेपर. सोहम अद्वैतची मुद्दाम उडवण्यासाठी सर्व हे मोठ्याने बोलत असतो आणि त्यावर अद्वैत विचारतो की मला तुझ्यासाठी एक कबर्डसुद्धा ऑर्डर करायचे, तू त्याचासुद्धा कलर सांग. आणि कला ही शांत म्हणजे बारीक आवाजात नैनाला हे सर्व सांगत असते आणि नैना हे सर्व अद्वैतला. तेव्हा सोहम जोराने ओरडतो की आता हे सर्व कलर्स बदला आणि पेस्टल कलर हा. असे सोहम बोलल्यानंतर नैना विचारते की तिकडे नेमके काय सुरू आहे. तर अद्वैत म्हणतो की नैना तू तिकडे लक्ष देऊ नको आणि तू कधी आपल्या घरात येतील असे मला म्हणजे झाले. तेव्हा सोहम पुन्हा जोराने ओरडतो की वहिनी इकडे पार्सल. तेव्हा अद्वैत म्हणतो की नैना मी तुला नंतर कॉल करतो, जरा मला एकदा सोहमला सरळ करून दे. तर सर्वजण खूप हसत असतात. तेव्हा अद्वैतचे ते प्रेम बघून संगीताच्या मात्र डोळे भरून येतात आणि खरंच माझ्या नैनीने नशीब काढले, कारण इतका प्रेम करणारा नवरा तिला मिळालाच. तेव्हा कला तिला समजावते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा सरोज आणि रजनीला सांगत असतो की नैना आपल्या घरी आल्यानंतर तिला अजिबात परके वाटता कामा नये, कारण ती जर आपल्या घरात आनंदात असली तर तिच्या घरच्यांना सुद्धा ती दुरावल्याचं दुःख मिळणार नाही. त्यानंतर इकडे बँकेचे काही माणसं हे घराची मापं घेण्यासाठी आलेले असतात. तर कला आणि दिनकर विचारतात की आई, ही माणसं कोण आहात आणि ती आपल्या घराची मापे का घेतात? तर संगीताला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.